धाराशिवमध्ये मुस्लिम युवकाने दाखवले शिवभक्तीचे उदाहरण. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या बॅनरला आधार देत एकात्मतेचा संदेश. धाराशिव, उस्मानाबाद. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त धाराशिव शहरात विविध ठिकाणी पोस्टर आणि बॅनर लावण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर शांती निकेतन, धाराशिव येथे काही युवकांनी शिवजयंतीच्या उत्साहात भर घालण्यासाठी एक भव्य बॅनर लावले होते. मात्र जोरदार वाऱ्यामुळे हा बॅनर वारंवार खाली पडत होता. ही बाब तेथून जात असलेल्या एका मुस्लिम नागरिकाच्या लक्षात आली. त्यांनी कोणताही विचार न करता, जातपात न पाहता तात्काळ पुढाकार घेतला आणि बॅनर पुन्हा उचलून व्यवस्थित बांधला. त्यांच्या या कृत्याने उपस्थित नागरिकांना आनंद वाटला आणि सामाजिक एकात्मतेचा एक सुंदर आदर्श सर्वांसमोर आला. हा प्रकार पाहिलेल्या काही नागरिकांनी या मुस्लिम व्यक्तीचे आभार मानले व त्यांचे कौतुक केले. शिवप्रेम ही कोणत्याही एका धर्माची मक्तेदारी नसून ती सर्वांचीच आहे, हे या घटनेने स्पष्ट झाले. धाराशिवच्या या घटनेने एकता हीच खरी ताकद हा संदेश पुन्हा अधोरेखित केला आहे.